शेतकरी बंधू नमस्कार. आपण बघतात माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी. टमाटा रोपांची मर हा आपला टॉपिक चालू आहे. त्याच्यातला पहिला प्रकार आपण पाहिला काडी पिचकती. आता आज आपण दुसरा प्रकार बघणार आहोत की टमाट्याचं रोप लावल्यानंतर, पाणी दिलं गेल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की टमाट्याचा जो दांडा आहे तो जमिनीची माती आणि दांडा जिथे संपर्कात येतो एकदम वरच्या पोर्शनला, तिथं तो दांडा असा थोडासा कुरतडल्यासारखा दिसतो, कट झाल्यासारखा दिसतो. पण तो कट झाल्यासारखा दिसत असताना थोडंसं आपण जर निरीक्षण केलं तर तो जिथं कट झालाय त्याच्या आजूबाजूला थोडस जागा चॉकलेटी पडलेली असते. <clears throat> म्हणजे इथे सुद्धा ज्यावेळेस तो कुरतडला जातो त्यावेळेस पळत आपण दुकानात जातो. दुकानामध्ये आपण सांगतो किंवा आपल्याला वाटतं म्हणून आपण सांगतो ते की आळी आलेली, त्या आळीनं राव ते कुरतडणं सुरू केलं आणि मग आपण लगेच क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन वगैरे वगैरे अजून भारीतलं जे काय असेल ते आणतो आणि आपण ते सोडतो. ते सोडल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की बाबा त्याची ते कुरतडणं काही थांबलं नाही. आता पुन्हा मी <clears throat> या ठिकाणी टेक्निकल विषय डोक्यामध्ये घ्यायचा नाही म्हणून आपण त्याचं ते नाव, त्याला रूट रॉट, कॉलर रॉट, काय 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 सोडून द्या. कुरतडलंय हे आपल्याला दिसलंय, पण लक्षात घ्या की त्या ठिकाणी ते कुरतडलेलं हे आळीने नाही, <clears throat> sorry, तिथे पुन्हा त्या मातीला पाणी लागल्यानंतर तो दांडा आणि ती माती जिथे संपर्कात आलेली आहे त्या मातीमधली जी बुरशी आहे तीच बुरशी त्याला तिथे पिचकायला किंवा त्या कुरतडायला भाग पाडते. आणि इथे सुद्धा आपण ते कुरतडल्या गेल्यामुळं जे आळीचं औषध आणून सोडायचा प्रयत्न करतो, असा समज होतो आपल्याला आळी आलेली आहे, तसा तो प्रकार नसून, म्हणजे असू शकेल तो एक भाग वेगळा जर काही ठिकाणी दिसत असेल तर, पण आमच्या अनुभवानुसार आम्ही ज्या काय ट्रीटमेंट करत गेलोय आतापर्यंत त्या अशाच आहेत की तिथं त्या मातीतल्या बुरशीने त्याला त्या ठिकाणी कट केलंय. मग या ठिकाणी काय करायचं, तर या ठिकाणी संयमाने धीर धरी खीर करी डायरेक्ट जाऊन तुम्ही लगेच केमिकल मधलं क्लोरोपायरिफॉस 20%, 50% जे काय ते आणून सोडायचं नाही. आपल्याला रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशक जमिनीमध्ये होता होईल तेवढे टाळायचे आहेत. मग या ठिकाणी काय करायचंय, काहीच नाही. जसं मी तुम्हाला पहिल्या भागात सांगितलं की बुवा ट्रायकोसुडो बॅसिलस हे सोडा, त्याच पद्धतीने तुम्हाला तसा जरी तिथं तुम्हाला दांडा कुरतडलेला दिसला तर तुम्हाला तिथे पण ट्रायकोसुडो बॅसिलसच सोडायचा आहे. हे सोडल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली जाणवेल की तसं ते रोप कुरतडून रोप कोलमडणं हे थांबून गेलेलं असेल. <clears throat> तर टमाट्याची मर होण्याची ही दोन प्रमुख कारणं आहेत किंवा ही दोन प्रमुख लक्षणं आहेत जे आपल्याला दिसतात आणि ते दिसल्यानंतर मी तुम्हाला याच्यामध्ये जैविक बुरशीनाशक वापरण्याचाच सल्ला देईल. जर कोणाला जैविक बुरशीनाशक तुम्ही जे काय वापरताय, नावं तर मी सांगून दिली तुम्हाला, कारण बऱ्याच वेळा माझ्यावर टीका व्हायची, अरे काय शिव्या वगैरे देऊन की काय केलं ते सांग, <clears throat> पण ते सांगूनही काही उपयोग बऱ्याच वेळा होत नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला ज्या योग्य पद्धतीचं जैविक बुरशीनाशक मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आज आम्ही औषधाचे नाव तुम्हाला सांगून दिलेले, जैविक बुरशीनाशकाचे नाव सांगून दिलेले, तुम्ही तिथल्या तिथं घ्या. हे लक्षण दिसल्यानंतर या पद्धतीने सोडा. <clears throat> पहिल्या भागापासून चौथ्या भागापर्यंत मी तुम्हाला कसे कसे सोडायचे, काय काय खबरदारी घ्यायची वगैरे वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला ट्रायकोसुडो बॅसिलस हे महाग मिळत असेल तुमच्या हिशोबाने, माझ्या हिशोबाने हे दोन्ही तिन्ही बॅक्टेरिया आपल्याला 500-600 रुपयामध्ये बसायला पाहिजे, तर महाग मिळत असतील तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. किंवा तुम्हाला तिथे हे औषधं सोडून रिझल्ट येत नसेल किंवा जाणवलं की आपल्याला रिझल्ट येत नाही तरी तुम्ही मला कॉल करू शकता, कारण आपण त्या कॉलवरती बोलताना त्या बाबतीतली सगळी व्यवस्थित पुन्हा एक दोनची चर्चा करू, नेमकं काय घडतंय ते पाहून मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यात पुढे सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. <clears throat> तर हा आजचा आपला टमाट्याच्या मरीचा विषय, टमाट्याच्या रोपांच्या मरीचा विषय या ठिकाणी आज संपतोय. दोन्ही प्रकारची मर जरी वेगळी वेगळी असली तरी औषध मात्र दोन्हीला सारखंच आहे. तर अशाच पद्धतीने आपण औषध वापरा असा माझा आग्रह राहील तुम्हाला. रिझल्ट नाही आला तर मला तुम्ही कॉल करू शकता. पुढच्या भागामध्ये जैविक बुरशीनाशक का वापरायची आणि रासायनिक बुरशीनाशक का नाही वापरायची याचा दुसरा भाग आपण बघणार आहोत. पहिला भाग आपण बघितला, मला वाटतं भाग 3 मध्ये आपण बघितलंय की जैविक रासायनिक बुरशीनाशक का वापरायची नाही. आता पुढचा जो भाग येईल म्हणजे साधारण 5-6वा, त्याच्यामध्ये आपण जैविक बुरशीनाशक वापरण्याचे फायदे आणि रासायनिक बुरशीनाशक वापरायचे थोडे फायदे पण मोठे तोटे हा आपण पुढे त्याच्यावरचा टॉपिक ठेवणार आहोत. तर कसं वाटलं तुम्हाला हे जे विषय मांडतोय त्याच्याबद्दल मला आपण कळवावं. माझा स्क्रीनवर नंबर आहे. <clears throat> तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. धन्यवाद.